वाढलेला मतदानाचा टक्का कोणाचा गुलाल उधळणार आणि कोणाला धक्का देणार? सातारा जिल्ह्यातील आठही मतदारसंघामध्ये बुधवारी चुरशीने मतदान झाले. मतदारांचा वाढलेला टक्का कोणासाठी गुलाल घेऊन येणार आणि कोणाला धक्का देणार याची उत्सुकता दिनांक तेवीस रोजी संपणार आहे. जिल्ह्यातील आठ मतदारसंघामध्ये चुरशीने लढती झाल्या. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत बंपर मतदानामुळे जिल्ह्यातील आठही मतदारसंघात निकराची लढत होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत मतदारांनीही उत्साहाने मतदान केले. याचा फायदा सगळ्यात जास्त महाविकास आघाडीला होऊ शकतो असे जाणकारांचे मत आहे. सातारा जिल्ह्यातील सर्वच आठही मतदारसंघामध्ये मतदानाचा टक्का वाढला, मात्र त्यात कोरेगाव मतदारसंघात सर्वाधिक मतदान झाले. महायुती आणि महाविकास आघाडीकडून जोरदार प्रचार करण्यात आला. याचा परिणाम मतदानावरही दिसून आल्याचे मानले जात आहे. दोन्ही समूहांचे मतदार घराबाहेर पडल्याचे दिसून येत आहे. याचा सर्वात जास्त फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो असे जाणकारांचे मत आहे. मतदानाचा टक्का वाढला की सत्ता बदलते असा निवडणुकीचा कल राहिला आहे. मतांची टक्केवारी वाढल्यानंतर सत्ता बदलली आणि अनेक वेळा सत्ताधारी आघाडीलाही फायदा झाला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मतदान वाढले आणि महाविकास आघाडीने बाजी मारली. याही विधानसभेत मतदानाचा टक्का वाढल्याने सत्ता बदलाचे संकेत मिळत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या काळात महायुती आणि महाविकास आघाडीने आक्रमक प्रचार केल्याचे जाणकारांचे मत आहे. भाजपच्या बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है च्या घोषणांना महाविकास आघाडीने महाराष्ट्रात धर्म बिंबवताना उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या भावनिक आवाहनाने समर्थकांना घराबाहेर पडण्यास भाग पाडला आहे. सातारा जिल्ह्यात महिलांचं मतदान जास्त झालं असून या कराड दक्षिण आणि कराड उत्तर मतदारसंघामध्ये महिलांचे मतदान जास्त झाले. फलटण मतदारसंघामध्ये दलित मतदान टक्का वाढल्याचे पाहायला मिळाले. मात्र सातारा जिल्ह्यात महाविकास आघाडीपेक्षा महायुतीचे पारडे हे जड आहे. असे असले तरी येणाऱ्या तेवीस तारखेलाच सगळ्या शक्यतांना, सगळ्या प्रश्नांना उत्तरेही मिळणार आहेत.